कराड नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढणाऱ्या राष्ट्रीय काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार झाकिर पठाण यांच्यासह चौदा उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ शिवतीर्थावर अभिवादन करून करण्यात आला. यावेळी शक्ती प्रदर्शन करत शहरातून प्रचार पदयात्रा काढण्यात आली. कराड नगरपालिकेतील ठेकेदारी संपवून संविधानाच्या विचाराने पालिका चालावी यासाठी निवडणूक रिंगणात उतरलो असल्याची प्रतिक्रिया नगराध्यक्षपदाचे उमेदवार झाकिर पठाण यांनी दिली आहे.
ही कराड नगरपालिकेची जी निवडणूक आहे, ही निवडणूक ठेकेदार मुक्त कराड नगरपालिका करण्यासाठी आम्ही लढत आहोत. या नगरपालिकेत भांडवलशाही विरुद्ध सर्वसामान्य माणसं अशी ही लढाई आहे. या लढाई पृथ्वीराज चव्हाण सारख्या नेतृत्वाचं मार्गदर्शन आणि पाठिंबा आमच्यासाठी आहे. काँग्रेस पक्ष या लढाईत पुढाकार घेऊन सर्व सर्वसामान्य लोकांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेले आहेत. ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे. ही लढाई संविधानाच्या विचारानं कराड नगरपालिका चालावी यासाठी आहे. कराड नगरपालिकेत जे काही ठेकेदार चार पाच बसले आहेत, त्या ठेकेदारांना चा बंदोबस्त करण्यासाठी ही सर्वसामान्य लोक लढाई करत आहेत. या लढाईमध्ये आम्ही सर्व सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी जे आम्हाला शिकवलं आहे, जे मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे, त्यानुसार ही कराड नगरपालिका आम्ही लढू, जिंकू आणि भ्रष्टाचार मुक्त स्वच्छ अशी आम्ही कराड नगरपालिका देऊ.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.